शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी बाराही महिने मका या पिकाची लागवड करत असतो आणि या मका पिकाचं भरघोस उत्पादन काढण्यासाठी नियोजन करत असतो. पण खरीप हंगाम असू द्या, रब्बी हंगाम असू द्या, यामध्ये भरघोस उत्पादन मिळून देईल असा वाण शेतकऱ्याला निवडणं गरजेचं असतं. त्यासाठीच आज मी आलेलो आहे कोपरगाव तालुक्यातील बोलकी या गावामध्ये आणि इथं आल्यानंतर मला काय बघायला मिळालंय तर बायोसीड्स या कंपनीचा सत्त्याण्णव नव्याण्णव ही जी काही मकीची व्हरायटी आहे तर ही बघायला मिळालेली आहे. लक्षात घ्या, कोणतीही कंपनी शेतकऱ्यांपर्यंत बियाणं देत असताना त्यामागील रिसर्च आर एन डी करूनच ती शेतकऱ्यांच्या हवाली करत असते आणि भरघोस उत्पादनासाठी नियोजन करत असतं. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बायोसीड्स कंपनीचं हे काय सत्त्याण्णव नव्याण्णव हे मकीचं उत्कृष्ट वाण आहे ना, याची खासियत तुम्हाला सांगायची झाली तर गच्च भरलेलं टपोरं असं कणीस, विशेष म्हणजे नारंगी रंगाचे दाणे, बिटी बारीक पण कणीस टपोरं असल्यामुळं निश्चितच इतर वाणांच्या तुलनेमध्ये पाच ते दहा क्विंटल उत्पादन निश्चित भरघोस मिळणार आहे. आता अजून एक तुम्हाला खासियत सांगायची झाली तर पाहू शकताय समोर जो दिसतोय तर हा पूर्णपणे बायोसीडचा सत्त्याण्णव नव्याण्णवचा प्लॉट आहे आणि ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग देखील करणार आहोत त्याच्यानंतर देखील तहाट मानेनं उभं राहणारं असं झाड आणि हिरवागार चारा तुम्हाला यामध्ये बघायला निश्चित प्रकारे मिळतो. त्यामुळं लक्षात घ्या, बाराही महिने शेतकरी आपला जो मका पिकाचं उत्पादन घेत असतो तर यामध्ये अपेक्षित काय असतंय तर ते म्हणजे कणस, आणि भरीव जर कणस निघाली तर शेतकऱ्याला थोडासा कमी बाजारभाव मिळू द्या पण उत्पादन भरघोस मिळतंय, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे चाराही आपल्याला हिरवागार बघायला मिळतोय.
मी साहेबराव किसनराव रोहम, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, कोपरगाव. मी एक शेतकरी असून गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून मका हे पीक घेतो. पण मी ह्या प्लॉटमध्ये माननीय सरोदे पाटलाच्या प्लॉटमध्ये आलो असता मला बायोसीडचं सत्त्याण्णव नव्याण्णव ही वाण मी प्रत्यक्ष हातात माझ्या कणसा आहे. अतिशय उत्कृष्ट असा कलर आहे. कणसाची लांबी खूपच चांगली आहे आणि दाण्याची जाडीसुद्धा चांगली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बायोसीड्स सत्त्याण्णव नव्याण्णव या व्हरायटीची आता आपण जी माहिती पाहिली तर थोडक्यात शेतकऱ्यांचा देखील अनुभव तितकाच महत्त्वाचा ठरतो. तर आज आपल्याबरोबर शेतकरी आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
सुरुवातीला आपला परिचय आणि त्यानंतर थोडक्यात माहिती बायोसीडच्या सत्त्याण्णव नव्याण्णव बद्दल द्या.
नमस्कार, मी सतीश शिंदे, अ, राहणार अंचलगाव.
हम्म.
मला चालू वर्षी मी सत्त्याण्णव नव्याण्णव या वाहनाची लागवड केलेली आहे.
हम्म.
मला हिचं वैशिष्ट्य असं सांगायचं वाटतं की हिचा नारंगी रंग आहे आणि हिचं वैशिष्ट्य एक असं आहे की ही कोणत्याही वातावरणात पडत नाही आणि हिचं भरघोस उत्पन्न निघल अशी एक अपेक्षा आहे मला तर.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मी संपूर्ण शेतकरी जे माझे व्हिडिओ पाहत असतील, महाराष्ट्र राज्यात असतील, इतर राज्यातून व्हिडिओ पाहत असतील, त्यांना एक विनंती करतो की खरीप सीझन असू द्या, रब्बी सीझन असू द्या, आपल्याला मका करायची ना, फक्त विश्वासपात्र भारतीय कंपनी, देशी कंपनी आणि त्याचं वाण कोणतं माहिती आहे का? बायोसीड्स कंपनीचं सत्त्याण्णव नव्याण्णव हेच वाण. धन्यवाद. जय जवान, जय किसान.